हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली. माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांची खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे आणि सकाळचे वाजले आहे 6. तर मी आज इथे उठली आहे आणि सकाळीचंच ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर इथे मी सर्वात आधी गरम पाणी घेतलं आहे मला तोंड धुण्यासाठी. माझ्या हसबंडनी ठेवलं होतं अगोदरच तोंड धुवासाठी. तर मी इथे तोंड धुवून घेणार गरम पाण्याने, कारण थंडी पण वाढलेली आहे, तुम्हाला पण माहिती आहे खूप जास्ती थंडी वाढलेली आहे. तर मी इथे सकाळी उठून तोंड धुवून आपला गुरला करत आहे. ब्रश करायच्या अगोदर मी तोंड धुवून गुरला करते, हे रोजचं माझं रुटीन आहे आणि तुम्हाला पण असंच करायला पाहिजे, कारण आपण झोपून उठतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये काही ना काही गंदगी असतेच रात्रभराची, त्याच्यामुळे अगोदर गुरला करूनच ब्रश करावं हेच मला वाटते. तर मी आता बाथरूममधून मंजन घेऊन आलेली आहे. हे मंजन मला डॉक्टरांनी दिलं होतं, कारण मला दाताचा त्रास होता त्याच्यामुळे. तर 8 दिवस झाले मंजन हेच वापरत आहे मी आणि माझ्या दाताला पण आराम झालेला आहे. बाजारामध्ये खूप सारे पेस्ट अवेलेबल आहे, आम्ही तर घरी बबूलच वापरतो आणि मला डॉक्टरांनी मनाई केली होती
ब्रशने दात नाही घासायचे म्हणून मी बोटानेच दात घासत आहे इथे.
आणि मला सवय आहे, मी बसून एका जागेवर ब्रश करत नाही. मी थोडा वेळ तिथे बसली आहे आणि इकडे आली आहे. इकडे कधी मी निमाच्या झाडाकडे जाऊनच ब्रश करते. मला आवडते असं झाडाकडे बघत राहणं, पाहणं आणि सकाळी सकाळची इकडली हवा राहते थंडी थंडी, मला छान वाटते. त्याच्यामुळे कधी कधी टेरेसवरती पण जाते ब्रश करण्यासाठी, पण आता नाही जात आहे, कारण आता मला वेळ पण नाही मिळत आहे. मुलांची शाळा लागली तेव्हापासून मी खालीच ब्रश करते. आणि मी इकडे तिकडे झुकून बघत आहे किती निंबू लागले आहे झाडाला. छान छोटे छोटे निंबू पकडले आहे झाडाला. आता मोठे व्हायला तर वेळ लागणार, उन्हाळ्यापर्यंत होणार ते मोठे. आणि इथे माझं मंजन करून झालेलं आहे. तर आता मी इथे गुरला पण करून घेतलेला आहे आणि आता आली आहे मी किचनमध्ये. आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता आहे रात्रीचा पसारा तसाच पडलेला आहे ओट्यावरती, बघू शकता आहे पूर्ण इकडे भांडे पडलेले आहे. हे भांडे तर व्हायचेच आहे. आता मी सगळे भांडे बाहेर नेऊन ठेवणार. तर त्याआधी बाहेर भांडे नेण्याच्या आधी मी इथे अगोदर चाय बनवते, कारण माझे हजबंड कधीचेच माझ्या मागे लागलेले होते की चाय बनव चाय बनव म्हणून. त्यांना सवय आहे सकाळी सकाळी चाय प्यायची, त्यामुळे. तर किचनमध्ये आल्यानंतर सर्वात आधी मी एकच काम करते, सर्वात आधी मी खिडक्या खोलून घेते, कारण बाहेरचा प्रकाश आतमध्ये आला पाहिजे म्हणून. पूर्ण अंधार अंधार दिसत होता, त्यामुळे मी इथे खिडक्या खोलून अगोदर घेतलेल्या आहे. आणि माझ्या हजबंडनं पण आज खिडक्या खोलल्या नव्हत्या. आणि इथे आता मी भाजीची कढई उचलून तिकडेच थोडीशी ठेवली आहे साईडवर आणि इथे थोडीशी जागा केली आहे मी मोकळी चाय बनवण्यासाठी. आणि इथे आता मी चाय ठेवत आहे. तर इथे मी माचीस घेतलेली आहे गॅस लावण्यासाठी, कारण कालच लायटर खराब झालं होतं आमचं, त्यामुळे आता इथे मला माचीसनेच गॅस लावावी लागली आहे. आणि आता टाकून घेते साखर चायमध्ये. तर थोडंसं दूध मला इथे जास्तीच दिसलेलं होतं, तर मी थोडंसं काढून ठेवण्याचा विचार करत आहे. तर मी थोडंसं याच्यामध्ये काढून ठेवलं आहे कपमध्ये आणि आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे साखर. आणि हे टाकत आहे मी चायपत्ती.
चायपत्ती पण संपली आहे, जेवढी होती मी तेवढीही टाकून दिली आहे चायमध्ये. आणि डब्याचं झाकण ते लागतच नव्हतं, म्हणून आता थोडा वेळ झाला ते डब्याचं झाकण लावण्यासाठी, कारण ते डबा चिरलेला होता म्हणून झाकण बरोबर लागत नव्हतं. आणि इथे मी थोडंसं पाणी टाकलं आहे चायमध्ये, कारण पॅकेटचं दूध खूप जास्ती गाढं असते आणि गाडा गाडा चाय मला आवडत नाही. आणि इथे अचानकच माझं पोट खूप जास्ती दुखून आलं होतं, तरी पण मी थांबली नाही आहे, बसली नाही आहे आणि चाय बनवण्यातच बिझी होती, कारण मलाही सकाळच्या चाय खूप आवडते. आणि माझ्या हजबंडनी नाही थांबणं झालं, आलेच ते आखरी विचारायला चाय बनला की नाही म्हणून, आणि त्यांना माहिती पण नव्हतं की इकडे कॅमेरा चालू आहे म्हणून. <laughs>
Good morning.
तर इथे चाय बनवून तयार आहे. आता आम्ही सगळ्यात आधी चाय पिऊन घेणार आणि त्यानंतरच मग कामाला लागणार. तर सकाळच्या चाय मी 3 कप बनवलेला आहे, एक माझ्यासाठी, एक माझ्या हजबंडसाठी आणि एक कप आईसाठी. तर आईसाठी आणि यांच्यासाठी हे स्वतःच घेऊन गेले. आणि इथे मी आता आपली चाय पिऊन घेणार. थंडीमध्ये तर जेवढी चाय मिळाली आपल्याला तेवढी चाय आपण पितो, नाही म्हणतच नाही. आणि मला तर खूप सवय लागलेली आहे चायची, 3 वेळा तर मी चाय पितेच पिते दिवसातून. तर झोपून उठल्यानंतर मला आणखी जास्त थंडी वाटायला लागली, म्हणून मी इथे स्वेटर पण लावली आहे. आणि चाय पिऊन झाल्यानंतर लगेचच बघा मी भांडे सगळे बाहेर काढून ठेवलेले आहे घासण्यासाठी आणि पूर्ण ओटा क्लीन करून घेतलेला आहे किचनचा. आणि आता थोडा व्यवस्थित दिसत आहे माझं किचन. आणि सगळे भांडे मी बाहेर जमा करून ठेवलेले आहे घासण्यासाठी. तर इथे मी अगोदर झाडू मारून घेणार आणि त्यानंतर मी भांडे घासून घेणार, कारण झाडू सकाळी सकाळी मारायलाच पाहिजे असे म्हणतात बुजुर्ग लोक, कारण सकाळी झाडू मारल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे मला पण सवय झालेली आहे एक, की सकाळी उठून अगोदर मी म्हणजे चाय पिल्यानंतर मी झाडू मारते. आणि सायकलजवळ बघू शकता तुम्ही 2 प्लांट घेतलेले आहे आईने, एक व्हाईट गुलाब आहे आणि एक रेड गुलाब आहे. खूप सुंदर वाटत आहे, ते पण लावायचे आहे, ते काम तर आई करणार. तर सर्वात आधी इथे मी मागचा झाडू मारून घेतलेला आहे आणि आता आणखी समोरचा झाडू मारायचाच आहे माझा. तर इथे मी आता डस्टबिन घेतलेली आहे आणि सूप पण घेतलेला आहे आणि हे कचरा मी जमा करून डस्टबिनमध्ये टाकून घेतला आहे. तर इथे माझा मागच्या साईडचा झाडू मारून झालेला आहे आणि आता आली आहे मी सिड्यावरती. सिड्यावरचा पण मी पूर्ण कचरा इथे साफ करून घेते. सिड्या पण मी रोजच झाडते.
आणि इथे मी आता माझ्या हसबंडला थैला देत आहे भाजीपाला आणण्यासाठी. तर मी इथे 2 थैले दिले होते, पण ते म्हणाले की मी एकच घेऊन जातो थैला. आणि आता इथे ते जुते लावत आहे जाण्यासाठी. आणि आता बाहेर निघाल्यानंतर असं झालं की रात्री गाडीमधलं पेट्रोलच काढून नेलं होतं चोरांनी आमच्या, त्यामुळे माझ्या हसबंडला गाडी चालवत चालवत आता पेट्रोल पंपापर्यंत जावं लागणार. तर माझा इकडला समोरचा पण झाडू मारून झालेला होता, फक्त पाणी टाकायचे होते. तर आता इथे मी पाणी टाकायला लागली आहे, पाणी पण टाकून घेते. थोडंसं छान वाटते समोर दारामध्ये झाडू मारून पाणी वगैरे टाकल्यानंतर छान दिसते.
गुड मॉर्निंग. आज मस्त आभाळ आभाळ आहे. आत्ताच कचरेवाला आला, कचरा टाकला अगोदर. सगळे कामं आता थोडेसे थोडेसे म्हणजे सकाळचे कामं आटोपली आहे. आणि मी आलेले आहे टेरेसवरती. आणि आज बघा खूप छान नजारा आहे. इकडे सूर्य पण निघालेला नाही आहे, दिसतंय का तुम्हाला? आज बादल बादलच आहे. संडेला तर कचरेवाला येत नाही, पण माहिती नाही आज कसा काय आला आहे. संडेला तर सुट्टी असते कचरेवाल्यांची, पण माहिती नाही साहेब लोक बदलले म्हणते. कचरेवाला आला होता, कचरा टाकला आता मी. तर आज आहे संडे आणि संडेला आमच्याकडे बाजार असते. तर हजबंड गेले आहे माझे भाजीपाला आणण्यासाठी, भाजीपाला घेऊन येणार आता. भाजीपाला पण काहीच नव्हता, संपलेला आहे भाजीपाला. रात्रीला पण काहीच नव्हतं भाजी बनवण्यासाठी. तर मी डाळ बनवली होती, कडातली डाळ, त्याच्यावरच निभवलं आम्ही रात्रीला. आणि ते घर बघू शकताय, जे लाल लाल कपड्याचं डेकोरेशन केलं आहे त्या घरी आहे लग्न. तर आम्हाला पण जायचं आहे त्या लग्नाला, 20 तारखेला लग्न आहे ते. बघा कचरेवाला जात आहे, आमच्याकडून गेला आहे कचरेवाला आता तिकडे. ते इकडलं तिकडलं दाखवू पण शकत नाही मी गल्ल्या गुल्ल्यामधलं. आता ते कचरेवाल्याला दाखवत होते तर ते बाबा निघाले बाहेर, ते बाबा बघत होते माझ्याकडे हे काय करत आहे म्हणून, व्हिडिओ कसा काय करत आहे म्हणून, त्याच्यामुळे. आणि आज छान वातावरण आहे, म्हणजे की बादल बादल आहे, तर असं वाटत आहे छान फिरायला जावं. आज संडे पण आहे, पण नाही जाऊ शकणार, कारण घरीच कामं खूप पडलेली आहे. मुलांचे कपडे धुवायचे आहे, त्यांचे जुते धुवायचे आहे, खूप सारे कामे बाकी आहे. रविवार म्हटलं तर आणखी कामं निघते, कारण फ्रीज पण साफ करायची आहे, भाजीपाला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे, भाजीपाला आणल्यानंतर म्हणजे खूप कामं आहे. कामाचं विचारू नका, दिवस जाते पण कामं संपत नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर सगळे झोपूनच आहे, आई पण झोपून आहे, चाय पिल्या आणि आणखी झोपल्या. सकाळी थंडी खूप असते म्हणून कोणी लवकर उठायला पाहत नाही. माझे हजबंड लवकर निघून जातात म्हणून त्यासाठी मला उठावं लागते सकाळी, त्यांना चाय बनवून द्यावं लागते, है ना. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा आणि लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओ आवडले तर, आणि तुमचा सपोर्ट असू द्या माझ्यासोबत, है ना. टाकण्याची तयारी चालू आहे, बघू शकताय ते मंडपची तयारी करत आहे. आणि घराच्या मागच्या साईडची पण गल्ली दाखवते तुम्हाला, तिथे तो मुलगा उभा आहे, बघू शकताय. आमचं घर मधामध्ये पडते, घराच्या आजूबाजूला पण खूप गल्ल्या आहे, आमचंच घर मधामध्ये आहे. आणि इकडे जिकडे स्कूल होती, हे बघा ते येलो कलरची दिसत आहे ना, हां जे येलो कलरची दिसत आहे ना ते स्कूल आहे माझ्या मुलांची. माझी मुलं तिथंच जातात, मोहित पिकू. हे घर अगोदर नव्हतं, आता झालेलं आहे नवीन. त्या घरामुळे पूर्ण स्कूल झाकलेली आहे, स्कूल पण दिसत नाही आहे. अगोदर दिसत होती स्कूल, ते घर व्हायचं अगोदर. हे घर नवीनच झालं आहे आता, मधामध्येच उभं. हो ना, अगोदर छान दिसत होतं तिथून. हे घर झालं तेव्हापासून तिकडचं काहीच नाही बघू शकत. कोणती बारातही आली रस्त्याने तरी ते पण नाही बघू शकत. मी थोडीशी टेरेसवरती मस्त फिरत पण आहे. हे बघा, हे घर नवीन झालं आहे. त्या घरामध्ये तर राहायचे आहे, वरती खाली राहत आहे सगळे लोक, वरती यायचेच आहे राहण्यासाठी. आणि सकाळी सकाळी छान वाटत आहे. थंडी खूप आहे म्हणून मी मस्त स्वेटर लावला आहे. स्वेटर लावून तर कामं होत नाही, पण आता मला काढावंच लागणार, कामं आणखी बाकी आहे. भांडे पण व्हायचेच आहे आणि स्वयंपाक तर बाकीच आहे. भाजीपाला आणल्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार. स्वयंपाक आहे, जेवण आहे, त्यानंतर <laughs> जेवण म्हणजे एक कामच आहे, जेवण करणं म्हणजे. मग जेवण झाल्यानंतर आणखी जेवणाचे भांडे निघते, ते पण साफ करायचे. आणि मग त्यानंतर आंघोळ, मग आंघोळ झाल्यानंतर कपडे, म्हणजे हे दिवसभर असं काम सुरूच राहते. त्यानंतर मग थोडा टाईम मिळते दुपारचा रेस्ट करण्यासाठी. मग रेस्ट झाला का पुन्हा आणखी संध्याकाळचे कामं, स्वयंपाक, जेवण, पुन्हा जेवा, पुन्हा झोपा, हे चालू राहते आपलं दिवसभराचं रुटीन, है ना. आणि उद्या सोमवार आहे, तर मग उठल्यानंतर पुन्हा मुलांची स्कूल, त्यांचा टिफिन बनवा, त्यांना शाळेत पाठवा.
<laughs> हे डेली आपलं चक्र फिरत राहते है ना. मी आपले ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते. मला आवडते ब्लॉग बनवायला आणि तुम्ही पण मला सपोर्ट करा. बघू शकताय वरती कपडे पण टाकलेले आहे, वाळू काढायचेच आहे. काल उशिराच झाले होते कपडे धुणं, तर वाळलेले नव्हते म्हणून काही काढले नाही. ताई काढून नेणार, सोनूताई कपडे, आणि त्याच घडी करतात कपड्यांची, मी बाकी करते. मोहित आणि पिकू झोपूनच आहे दोघंही. मोहितला काल बरं नव्हतं, संध्याकाळला आम्ही तिकडे मीटिंग अटेंड करायला गेलो होतो दोघंही, माझे हजबंड आणि मी. आणि त्यानंतर मग मी तिकडून वापस आली तर माझा मोहित उठून होता, त्याला घेऊन नव्हती गेली, फक्त पिकूलाच घेऊन गेलेली होती. आल्यानंतर मोहितला हात लावून बघितली तर त्याला खूप ताप होता. ते आम्ही बस मीटिंग अटेंड करायला गेलो होतो आणि मग तिकडून आल्यानंतर मग मोहितला दवाखान्यात घेऊन गेले मग माझे हजबंड. आणि तिकडून यायला मग वेळच झाला त्यांना, कारण खूप गर्दी होती वाटते दवाखान्यामध्ये, खूप भीड होती.
तर तिकडून यायला त्यांना 10 वाजले. मग 10 वाजता आम्ही जेवण करायला बसलो, आई, मी आणि माझे हस्बंड. सोनूताई नाही बसल्या कारण त्यांचं पोट दुखत होतं म्हणते, त्याच्यामुळे त्यांनी जेवण नाही केलं. जेवण झाल्यानंतर यांनी औषधं दिली मोहितला, तर थोडा त्याला बरं आहे. अगोदर पिकूची तब्येत खराब होती, त्याचा दवाखाना झाला आणि त्यानंतर आता मोहितचा पण दवाखाना झाला. म्हणजे आता दवाखाने दवाखाने चालू आहे आणि त्याच्या अगोदर माझा दवाखाना झाला. माझ्या दाढ खूप दुखत होत्या, दोन्ही दाढ दुखत होत्या दोन्ही साईडच्या, जेवण पण नव्हतं होत माझ्याच्याने. एक माझी दाढ पण निघत आहे वरची, त्याच्यामुळे पण आणखी दुखणं होत चालू होतं. आता एका वेळेस सगळं काम नाही केलं आहे, फक्त जे दात दुखत होते दोन्ही त्याचं काम करून दिलं आहे डॉक्टरनी, आणि जे दाढ निघत आहे त्याचं काम मी आता मी म्हटले नंतर करीन, आता एका वेळेस एवढं काम नाही करत त्याच्यामुळे. तर असं झालं फ्रेंड्स.
उम्मीद करते मी तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असणार. आणि आजचा ब्लॉग मी आता इथेच थांबवते, कारण भरपूर कामं पडलेली आहे, मला कामं पण करायची आहे. तर भेटूया पुढच्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा आणि व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका, लाईक पण करा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असू द्या. तर भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.